नमस्कार, मी अरुण बर्डे पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो एका नव्या विषयामध्ये. बागायती भागातील शहर, ग्रामीण भाग तसेच वाडी वस्तीवरील नागरिक या सर्वांनाच एका नव्या भूतानं हैराण केलंय. अंधार पडला म्हणजे हे भूत बाहेर येतं आणि दिवस उजाडण्या अगोदरच आपल्या निवासस्थानी जातं. आपल्याला कल्पना आली असेनच की हे भूत दुसरं दुसरं काय नसून बिबटे आहे. काही वर्षापूर्वी जंगल, अभयारण्य व त्या भोवतालचा परिसर तसंच डोंगराळ भाग या ठिकाणी तुरळक आढळणारा बिबट्या आज घडीला बागायती भागामध्ये जास्तीत जास्त आढळून येतो. या भागामध्ये तो नुसता आढळून येत नाही, तर आपला प्रभाव आणि परिणाम आणि आपले अस्तित्व जाणीव करून देतो. बागायती भागामध्ये ऊसासारखे जास्तीत जास्त क्षेत्र आहे, तसेच ऊसासारखे उंच वाढणारी पिकं व कायमस्वरूपी इतर ही पिकं असतात. तसेच या भागामध्ये दुग्ध व्यवसाय केला जातो, त्यामुळं चारा पिकं मोठ्या प्रमाणात घेतले जातात आणि या चारा पिकाच्या शोधामध्ये इतरही वन्य प्राणी येतात. त्यामध्ये हरिण, रानडुकरं यांचाही या ठिकाणी मोठा वावर असतो. शेतकरी वर्ग शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन तर करताच, पण इतरही जे शेतमजूर आहेत, सर्वसामान्य माणसं आहेत, ज्यांना शेती नाही, तेही लोक पशुपालन करत असतात व त्यामुळं या भागामध्ये बिबट्याला लपण्यासाठी जास्तीत जास्त क्षेत्र उपलब्ध होतं आणि शिकारीसाठी रानडुकरं, हरणं हे तर उपलब्ध होतात. तसेच पशुपालक वर्गाचे पाळीव प्राणीही त्याला सहज उपलब्ध होतात. यामध्ये शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या, लहान कारवडी तसेच पाळीव प्राणी व भटकी कुत्रे हे बिबट्याला सहज उपलब्ध होणारं शिकारी आहेत. त्यामुळं पशुपालक वर्गाला आपल्या पाळीव प्राण्यांची जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागते. त्याचबरोबर आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी लागते, कारण शिकारच्या शोधामध्ये आलेला बिबट्या कधी कधी महिला व लहान मुले यांच्यावरती हल्ला करतो. घटना ही आपल्या अवतीभोवती अशा घडत असतात. अंधार पडला म्हणजे बिबट्या शिकारीला निघतो, दिवस उजाडण्याच्या अगोदर आपल्या निवासस्थानी जातो. आज घडीला ज्या गावामध्ये, ज्या भागामध्ये बिबट्याचं अस्तित्व आहे, त्या भागामध्ये रात्री शेतामध्ये पिकाला पाणी भरताना शेतकऱ्याला बिबट्याचा धाक असतो. जंगल, अभयारण्य व त्या भोवतालचा परिसर या ठिकाणी बिबटे व बिबट्यांच्या पिल्लांना इतर प्राण्यांकडून धोका असतो. बागायती भागामध्ये जंगलासारखी त्याला स्पर्धा नसल्याने व इतर प्राण्यांकडून त्याला धोका नसल्याने त्यामुळे बिबट्यांची संख्या या भागामध्ये जास्तीत जास्त वाढत आहे. भविष्यामध्ये आपल्याला बिबट्याच्या सहवासामध्ये राहावं लागणार एवढं मात्र नक्की. तुम्हालाही बिबट्याचा काही अनुभव आला असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. बिबट्याविषयी अजूनही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.